नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत rashibhavisya. 15 डिसेंबरला सूर्यदेव धनु राशीत प्रवेश करणार. जाणून घ्या या 12 राशींवर त्याचा प्रभाव कसा असेल. 15 डिसेंबर 2024 रोजी सूर्यग्रह धनु राशीत प्रवेश करेल. देवगुरु बृहस्पती वृश्चिक राशीत आपला प्रवास संपेल. वैदिक ज्योतिषात सूर्यदेवाला आदर, नेतृत्व क्षमता, प्रशासकीय काम आणि ऊर्जेचा कारक मानले जाते. सूर्य धनु राशीत प्रवेश करताच खरमास होईल, ज्यामध्ये सर्व प्रकारची शुभ आणि शुभ कार्ये थांबतात. सूर्याच्या राशीतील बदलाचा सर्व राशींच्या लोकांवर व्यापक प्रभाव पडेल. मेष रास. मेष राशींच्या लोकांसाठी सूर्य हा पाचव्या ग्रहाचा स्वामी आहे आणि तुमच्या राशीतून नवव्या भागात प्रवेश करणार आहे. धनु राशीतील सूर्याचे भ्रमण तुमचे भाग्य वाढवेल आणि धार्मिक कार्यात रुची निर्माण करेल. अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या कामातील अडथळे दूर होतील. गुप्त शत्रूंचा पराभव होईल. कोर्ट केसेसमध्येही तुमच्या बाजूने निर्णय येण्याचे संकेत आहेत. धर्म आणि अध्यात्माची आवड वाढेल. वृषभ रास. वृषभ राशींच्या लोकांसाठी सूर्यदेव तुमच्या चौथ्या घराचा स्वामी असेल आणि राशीतून आठव्या भागात प्रवेश करेल. राशीपासून जीवनाच्या आठव्या भागात होत असलेल्या सूर्याच्या प्रभावामुळे तुम्हाला अनेक अनपेक्षित चढ उतारांना सामोरे जावे लागेल. आरोग्यावर विपरीत परिणाम होईल. औषध प्रतिक्रिया टाळा. काम पूर्ण करून थेट घरी जाणे चांगले. वाद आणि न्यायालयीन प्रकरणे बाहेर सोडवणे शहाणपणाचे ठरेल. मिथुन रास. तुमच्यासाठी सूर्य तृतीय भावाचा स्वामी आहे आणि 15 डिसेंबर रोजी तुमच्या सप्तम भावात प्रवेश करणार आहे. राशीपासून सप्तम वैवाहिक घरामध्ये सूर्य गोचराचा प्रभाव नोकरी आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून चांगला राहील, परंतु लग्नाशी संबंधित चर्चांना अजून थोडा वेळ लागेल. सासरच्यांशी मतभेद होऊ देऊ नका. या कालावधीत जास्त पैसे उधार देणाऱ्याला आर्थिक नुकसान होऊ शकते. कर्क रास. कर्क राशींच्या लोकांसाठी सूर्यदेव त्यांच्या कुंडलीच्या दुसऱ्या घराचा स्वामी आहे आणि आता तो तुमच्या सहाव्या भावात प्रवेश करेल. राशीपासून सहाव्या शत्रुघरात सूर्याचे भ्रमण उत्कृष्ट प्रमाणात देईल. गुप्त शत्रूंचा पराभव होईल. न्यायालयीन प्रकरणामध्ये तुमच्या बाजूने निर्णय येण्याचे संकेत आहेत. तुम्हाला सरकारकडून पूर्ण सहकार्य मिळेल, त्यामुळे उच्च अधिकाऱ्यांशीही तुमचे संबंध बिघडू देऊ नका.
जास्त धावपळीमुळे तुम्हाला आर्थिक संकटालाही सामोरे जावे लागू शकते. सिंह रास. सिंह राशींसाठी सूर्यदेव तुमच्या चढत्या घराचा म्हणजेच पहिल्या घराचा स्वामी आहे आणि 15 डिसेंबर 2024 रोजी तो तुमच्या पाचव्या भावात असेल. सूर्यदेव तुमच्या राशीतून पाचव्या भावात म्हणजेच विद्याघरातून संमिश्र परिणाम देईल. स्पर्धेत सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांना संशोधन आणि कल्पक कामात अधिक यश मिळेल. शासकीय विभागातील प्रलंबित कामे पूर्ण होतील. प्रेमाच्या बाबतीत उदासीनता राहील. मुलांच्या जबाबदाऱ्या पूर्ण होतील. नवीन जोडप्यांसाठी मुलाच्या जन्माची आणि जन्माची शक्यता देखील आहे. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी सूर्य 12व्या भावाचा स्वामी आहे आणि आता जेव्हा सूर्य धनु राशीत प्रवेश करेल तेव्हा तो तुमच्या चौथ्या भावात असेल. राशीतून सुखाच्या चौथ्या भावात होत असलेल्या सूर्याच्या प्रभावामुळे यश मिळूनही तुम्हाला कौटुंबिक कलह आणि मानसिक अशांततेचा सामना करावा लागेल. मित्र आणि नातेवाईकांकडूनही अप्रिय बातम्या मिळण्याची शक्यता आहे. सावधपणे प्रवास करा. चोरीपासून तुमचे सामान सुरक्षित ठेवा. जमिनीशी संबंधित प्रकरणे निकाली निघतील. तूळ रास. तूळ राशींच्या लोकांच्या कुंडलीत सूर्यदेव 11व्या घराचा स्वामी आहे आणि आता तो तुमच्या तिसऱ्या भावात प्रवेश करेल. त्यामुळे तुमचे शौर्य आणि धैर्य वाढवेल. प्रलंबित कामे पूर्ण होतील. विचारपूर्वक केलेले धोरण प्रभावी ठरतील. तुमच्या अदम्य धैर्याच्या बळावर तुम्ही कठीण प्रसंगावर सहज मात कराल. घेतलेले निर्णय आणि केलेल्या कामाचे कौतुक होईल. धार्मिक बाबींमध्ये सक्रिय सहभाग घ्याल आणि दानधर्मही कराल. वृश्चिक रास. तुमच्यासाठी कुंडलीतील दशम भावाचा स्वामी सूर्यदेव आहे आणि आता तो तुमच्या राशीतून दुसऱ्या सकारात्मक भावात गोचर करत असताना त्याचा प्रभाव संमिश्र परिणाम देईल. आरोग्याच्या बाबतीत विशेषतः उजव्या डोळ्याशी संबंधित समस्यांबाबत काळजी घ्यावी लागेल. औषधांवरील प्रतिक्रिया देखील टाळाव्या लागतील. आर्थिक बाजू मजबूत राहील. बरेच दिवस दिलेले पैसे परत मिळण्याची आशा आहे. घर किंवा वाहन खरेदी करायचे असेल तर त्या दृष्टीने ग्रहांचे संक्रमण अनुकूल राहील.
धनुरास. धनुराशींच्या लोकांसाठी सूर्यदेवाचे चढत्या घरात संक्रमण होणार आहे. येथे सूर्यदेव तुमच्या नवव्या घराचा स्वामी असल्याने तुम्हाला शारीरिक कष्ट तर देईलच, पण तुमचा स्वभाव, प्रभाव आणि आदर वाढवेल. तुमच्या कामाचे कौतुकही होईल आणि तुम्हाला सरकारकडून पूर्ण सहकार्य मिळेल. जर तुम्हाला सरकारी सेवेसाठी अर्ज करायचा असेल तर त्या दृष्टिकोनातून कुंडली चांगली असेल. न्यायालयीन प्रकरणामध्ये तुमच्या बाजूने निर्णय येण्याचे संकेत आहे. प्रेमाच्या बाबतीत उदासीनता राहील. मकर राशी. मकर राशींसाठी आठव्या भावाचे स्वामी सूर्य महाराज आता तुमच्या 12व्या भावात संक्रमण करणार आहे. तुमच्या राशीतून 12व्या व्यय भागात सूर्याच्या गोचराचा प्रभाव फार चांगला आहे असे म्हणता येणार नाही. जास्त घाई गडबडीमुळे तुम्हाला आर्थिक संकटांना सामोरे जावे लागेलच. शिवाय मित्र आणि नातेवाईकांकडून अप्रिय बातम्या मिळण्याची शक्यता आहे. आरोग्याबाबतही काळजी घ्यावी लागेल. काळजी घ्या. तुमचेच लोक तुमचा अपमान करण्याचा प्रयत्न करतील. कुंभ रास. कुंभ राशींच्या लोकांच्या कुंडलीत सप्तम भावाचा स्वामी सूर्यदेव आता तुमच्या 11व्या भावात भ्रमण करणार आहे. येथे सूर्यदेव उत्कृष्ट परिणाम देईल. उत्पन्नाचे स्रोत सर्व प्रकारे मजबूत असतील. बरेच दिवस दिलेले पैसे परत मिळण्याची आशा नाही. सरकारी संस्थांमध्ये प्रलंबित कामे पूर्ण होतील. तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या सरकारी निविदांसाठी अर्ज करायचा असेल तर त्या दृष्टीनेही ग्रहांचे संक्रमण चांगले राहील. मुलांच्या जबाबदाऱ्या पूर्ण होतील. मीन राशी. मीन राशींच्या लोकांसाठी सूर्यदेव सहाव्या भावाचा स्वामी आहे आणि आता 15 डिसेंबर 2024 रोजी तो तुमच्या 10व्या भावात प्रवेश करेल. तुमच्या राशीतून कर्माच्या 10व्या भावात भ्रमण करणारा सूर्य सत्ताधारी शक्तीला पूर्ण पाठिंबा देईल. कौटुंबिक बाबींमध्ये मतभेद होऊ देऊ नका. शासकीय विभागातील प्रलंबित कामे पूर्ण होतील. स्थावर मालमत्तेशी संबंधित प्रकरणे निकाली लागतील. जर तुम्हाला घर किंवा वाहन घ्यायचे असेल तर त्या दृष्टीनेही ग्रहांचे संक्रमण चांगले राहील. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.